प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. राज्यसभेतील भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार छत्रपती संभाजी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी, प्रहार जनशक्ती संघटनेचे नेते महायुतीमधील आमदार बच्चू कडू आणि रिपब्लिकन पक्षाच्या एका नव्या गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजरत्न आंबेडकर यांनी एकत्र येत तिसरी आघाडी स्थापन करण्याच्या दिशेनं हालचाली सुरू केल्या असताना वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी वंचितच्या नेतृत्वाखाली स्वतंत्र तिसरी आघाडी स्थापन करण्याचे संकेत दिले आहे. राज्यातील ओबीसी आणि आदिवासी संघटनांना सोबत घेऊन आम्ही आघाडी स्थापन करणार आहोत. त्यामुळे आमच्या आघाडीत कोणाला यायचे असल्यास त्यांनी आमच्याकडे यावं, मात्र आम्ही कोणाकडे जाणार नाही, असंही आंबेडकर यांनी जाहीर केलं. लोकसभा निवडणुकीमधील दारुण अपयशानंतर आंबेडकर यांनी आता विधानसभा निवडणुकीसाठी आदिवासी आणि ओबीसी संघटनांना सोबत घेतले आहे. या पार्श्वभूमीवर आज पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी नव्या आघाडी संदर्भात भाष्य केलं. यावेळी विदर्भ, पालघर, उत्तर महाराष्ट्रातील आदिवासी संघटनांचे नेते उपस्थित होते. महाराष्ट्रातील आदिवासी समाज आता एकत्र आला आहे. या पुढील काळात त्यांची एकत्रित वाटचाल होणार आहे. राज्यात नवीन सामाजिक आणि राजकीय बांधिलकी सुरू झाली आहे. प्रत्येक जिल्ह्यात ओबीसींचे संघटन आम्ही उभं केलं असून आता आदिवासींची संघटना देखील उभी केली आहे. त्यामुळे ओबीसींबरोबर सर्व आदिवासी संघटनांना सोबत घेऊन आम्ही विधानसभा निवडणूक लढणार आहोत. काही विधानसभा मतदारसंघातील सर्वसाधारण जागांवर आदिवासी उमेदवार निवडणूक लढवतील, असंही आंबेडकर यांनी जाहीर केलं. आदिवासी समाजाला एकत्र घेऊन पुढील वाटचाल करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीकडून राज्यात 3 ठिकाणी कार्यक्रम घेतले जाणार आहेत. त्यानुसार 30 सप्टेंबरला जळगाव जिल्ह्यातील केनगाव येथे, 2 ऑक्टोबरला नाशिक जिल्ह्यातील मनमाडला, तर 5 ऑक्टोबरला नागपूर येथे कार्यक्रम होतील, अशी माहिती आंबेडकर यांनी यावेळी दिली. लोकसभा निवडणुकीवेळी आंबेडकर यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन मराठा समाजाचा पाठिंबा मिळविण्याचा प्रयत्न केला होता. मात्र लोकसभेतील पराभवानंतर आंबेडकर यांनी राजकीय भूमिका जाहीर केली आहे. जरांगे पाटील यांच्यासोबत आघाडी करणार काय, असा प्रश्न केला असता महाराष्ट्रातील काही पक्षांशी चर्चा झाली आहे, परंतु जे जरांगे पाटील यांच्यासोबत जातील त्यांच्यासोबत आम्ही जाणार नाही. तसेच अनेक संघटना आमच्यासोबत येत असून त्यांच्यासोबत एक बैठक होऊन आघाडीचे नाव ठरवले जाईल. या आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीचाही एक पक्ष म्हणून भाग असेल, असं आंबेडकर यांनी सांगितलं. दरम्यान मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरून आंबेडकर यांनी राज्य सरकारवर तोफ डागली. लाडकी बहीण योजनेसाठी महिलांना 5 हप्ते एकाच वेळी द्यायचे ठरवले आहेत. याचा अर्थ महायुती सरकार पुढील 5 वर्ष सत्तेत येणार नाही याची त्यांना पूर्णपणे खात्री झालेली आहे. असा टोला लगावतानाच जाता जाता तिजोरी एवढी खाली करून ठेवायची की पुढच्याला कामच करता येणार नाही, सरकार चालवता येणार नाही, अशा पद्धतीनं भारतीय जनता पक्षानं योजना आखली असून तशी योजना ते राबवत आहे, अशी खरमरीत टीकासुद्धा प्रकाश आंबेडकर यांनी ह्यावेळी केली.
क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.